शेतकऱ्यासमोर गायीवर बिबट्याचा हल्ला, गाय गंभीर जखमी. तेटमेवाडी काळगाव येथील शेतकरी बाळकू विष्णू जाधव हे नेहमीप्रमाणे आपली जनावरे चारण्यासाठी रवीचा माळ नावाच्या शिवारात घेऊन गेले होते व तेथे बाजूला झाडाखाली बसले होते. दरम्यान वन विभागाला लागून असलेल्या या रानात वन विभागाच्या बाजूने अचानक बिबट्या आला व त्याने गायीवर हल्ला केला. यावेळी शेतकरी बाळकू जाधव यांनी बिबट्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला, पण बिबट्या गुरगरत होता. त्यामुळे त्यांना भीती वाटली व ते लांब जाऊन उभे राहिले. गाय मोठी असल्याने बिबट्याला घेऊन जाणे शक्य झाले नाही. या झटापटीत गायीच्या जबड्याचा खालील भाग पूर्णपणे बिबट्याने चावा घेतल्याने तुटला असून गायीला काही खाता येत नाही. ही घटना सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी घडली. वन विभागाने सदर घटनेचा पंचनामा केला आहे. दरम्यान गायीला चारा खाता येत नाही, त्यामुळे गाय जिवंत राहील असे वाटत नसल्याचे येथील ग्रामस्थांनी सांगितले. दरम्यान बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. साप्ताहिक KUMJAI PARV news संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी चंद्रकांत मोडक, काळगाव.